हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या किचनमध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen स्वागत आहे. हा पदार्थ तुम्ही मुलांच्या tiffin मध्ये breakfast साठी किंवा संध्याकाळच्या चहासोबत एन्जॉय करू शकता. हा जर का पदार्थ तुम्हाला बनवायचा असेल तर पुढची रेसिपी जी आहे ही संपूर्ण पहा. आता मी पीठ भिजवून घेणार आहे आणि त्याच्यासाठी मी इथे कणिक घेतलेली आहे. त्याच्यानंतर घालायचं आहे ज्वारीचं पीठ, बेसन, धणेपूड, जिरेपूड, हळद, तीळ. त्याच्यानंतर घालायचा आहे हातावर चुरून ओवा. इथे लसूण आणि मिरची घेतलेली आहे, हे मी खलबत्त्यामध्ये चेचून घेणार आहे. लसूण आणि मिरची वाटून घेतलेला आहे. कोथिंबीर, चवीनुसार मीठ, हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये घालायचं आहे कडकडीत तेलाचं मोहन आणि मोहन घातल्यानंतर ते पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ जे आहे हे घट्ट भिजवून घेणार आहे. हे पीठ भिजवत असताना आपण घातलेल्या पदार्थांचा खूप सुंदर असा सुगंध येतोय. आपल्याला जे पीठ घट्ट भिजवायचं असतं त्यावेळी जे पीठ भिजलेलं आहे आणि गोळा होतोय ह्याचा गोळा करून थोडं थोडं साईडला करायचं आणि मग जे कोरडं पीठ असे उरतं त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करायचं, म्हणजे आपलं पीठ जे आहे हे पटकन सैल होत नाही. घट्ट पीठ भिजवायचं असेल त्यावेळी ज्यावेळी पीठ भिजत येतं थोडं पीठ उरतं त्यावेळी पाणी जे आहे हे पेलाने किंवा ग्लासने न ओतता थोडं हातावर घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये पटकन पाणी जे आहे हे जास्त पडत नाही. आता पिठाचा जो आहे हा घट्ट गोळा मळून झालेला आहे. आता हे पीठ जे आहे हे आपण अर्धा तास असंच झाकून ठेवणार आहोत. पिठाला आता अर्ध्या तासाची रेस्ट मिळालेली आहे. आता पीठ जे आहे हे मळून घेणार आहे. मगाचपेक्षा पीठ जे आहे हे मळून ठेवल्यामुळे सैल झालेलं आहे. आता या पिठाचे जे आहे मी गोळे करून घेणार आहे. आता या ठिकाणी मी पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत. आता या गोळे जे आहेत हे मी लाटून घेणार आहे आणि ह्याच्यामध्ये तेलाचं मोहन घातलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याला तेल किंवा पीठ लावण्याची गरज लागत नाहीये. पण जर का तुमची पुरी चिकटत असेल तर तुम्ही पीठ किंवा तेल लावू शकता. पीठ लावल्यामुळे तेल जे आहे ते तेलामध्ये पीठ उतरतं आणि ते तेल जे आहे हे खराब होतं, त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही लावताना ह्याला तेलाचा हात लावा. पुरी लाटताना जी आहे ही थोडी थिक लाटायची आहे, म्हणजे पुरी छान फुगते. आता ह्या ठिकाणी एकसारख्या आकाराच्या पुरी होण्यासाठी मी त्या वाटीने कट करून घेणार आहे. इथे एक पुरी आपली झालेली आहे.
त्या ठिकाणी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि ते तेलही गरम झालेलं आहे. तेल जे आहे हे कडकडीत गरम पाहिजे, त्यावेळी याच्यामध्ये मी पुरी घालणार आहे.
पुरी गरम तेलात टाकल्यानंतर झाऱ्याने त्याला हलकं हलकं दाबायचं आहे आणि एक साईड लाल झाली की मग आपण उलट करून घेणार आहोत.
पुरी छान फुगलेली आहे आणि आता ही मी काढून घेणार आहे.
आणि अशाच पद्धतीने आता मी बाकीच्या पुऱ्याही फ्राय करून घेते.
गरमागरम पुरी चहा सोबत खाण्यासाठी रेडी झालेली आहे आणि ते चहाही मस्त आपला तयार आहे. आता आपली Masala Puri चहा सोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही इथे पुरीचं टेक्स्चर पाहू शकता, ती बिलकुल तेलकट झालेली नाहीये आणि त्याचा रंगही खूप सुरेख आलेला आहे. ही पुरी तुम्हीही बनवून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनमध्ये प्रेस करा. Thank you.